कुठला शेतकरी त्याला विचार करायला सुद्धा वेळ नाही, हे चांगलं आहे का वाईट आहे? काहीच नाही, शेतकऱ्याच्या डोक्यात विषयच नाही. मातीचा 3 इंच थर तयार व्हायला 1000 वर्ष लागते.
बरं. जे स्थानिक लोक आहेत त्यांनी तरी या गोष्टीचा संयम बाळगला पाहिजे.
अहो, आजची परिस्थिती अशी आहे की 50-60% जमीन नापीक झालेली आहे. ही नापिकीला कारणीभूत हे सगळे इनपुट आहे आणि येत्या 5-25 वर्षात सगळेच नापीक होणार आहे. मग तुम्ही काय खाणार आहे शेवटी?
बरोबर, मोठा प्रश्न आहे.
आणि हे शेतकऱ्याचं जर मजुरात रूपांतर झालं तर त्याला काम कुठे?
हा, नाही.
कारण ऑलरेडी शहरात बेकारी निर्माण व्हायला लागली. म्हणजे शहरातल्याच लोकांना शहरात नोकरी मिळू शकणार नाही अजून काही दिवसांनी.
नाहीये. आताच मिळत नाही सर, आताच मोठा प्रश्न आहे नोकरी.
म्हणजे आणि मग तुम्ही जे तुमच्यातून जे बेकारी, आता हरित क्रांतीमुळं जे शेतमजुरांमध्ये मोठ्या प्रमाणावर बेकारी होती त्या काळात 70च्या दशकात, तर शहराने ते ऑब्झर्व केली, कारण त्यांना त्यावेळेस गरज होती मजुराची आणि ते लोक शहरात सेटल बी झाले आणि खेड्यापेक्षा शहरी जीवन चांगलं होतं म्हणून ते सगळं भागलं.
हा.
पण त्यावेळेस शहरात बेकारी नव्हती ना.
हा.
आता शहरात फौजच फौज आहेत बेकारीच्या.
नाही, भरपूर.
हां, मग खेड्यातले बेकारी, शहरातली बेकारी, आणि मग हे कसं चालणार सगळ्या गोष्टी असं आहे.
नाही, भयान परिस्थिती होणार आहे काही दिवसात.
त्याच्यामुळं अवघड गोष्टी त्या सगळ्या. आता पंजाब तर भोगतोय ऑलरेडी.
हो.
म्हणजे ह्या सगळ्याचे परिणाम एक तर कॅन्सरचं प्रमाण पंजाबमध्ये प्रचंड आहे.
कॅन्सर भरपूर.
कॅन्सर ट्रेन त्यांनी सुरू केली, महिन्याला एक ट्रेन केरळला ही एक.
हो.
आणि आपल्याकडं सुद्धा कॅन्सर खेडेगावात पोहोचला. आता खेड्यात पेशंट सापडायला लागलेत ना कॅन्सरचे पेशंट, मग त्याचा कोणी विचार करेल ना.
सगळे सगळे रोग आता खेडेगावात पोहोचले. भरपूर सापडत.
बरं, शेतकऱ्याचं पहिलं काम काय किंवा माझी जमीन नापीक झाली नाही पाहिजे. इतर लोक त्यांचे जे व्यवसाय त्याला मूळ धक्का लावतात का?
नाही.
नाही लागत. मग शेतकऱ्याचं काम काय पहिलं, त्यांनी आपली जी जमीन आहे ती पुढच्या पिढीला कशी ठेवली पाहिजे? सुपीक ठेवली पाहिजे. तर तात्पुरत्या फायद्यासाठी पुढची पिढीचं जीवनच उद्ध्वस्त करायला लागला ना.
बरोबर. हा,
पाणी आणि माती हे जीवन मरणाचे प्रश्न आहे शेतकऱ्याचे. मग पाणी सगळं कुठं चालले? सगळे नफ्याच्या शेतीसाठी चालले. आणि मग जगण्याच्या शेतीसाठी काय? जगणं महत्वाचं आहे की नफा महत्वाचा?
हीच गोष्ट महत्वाची कळणार लोकांना.
हा, मग आता ते याच्यामुळं हे सगळं मोठं संकट येणार आहे आणि पर्याय नसणार आहे. त्याच्यामुळं सगळं म्हणजे भविष्यच सगळं पुढच्या पिढ्याचं ग्रामीण भागातल्या अंधकारमय असं आहे.
लोक तर भविष्याची चिंता कोणी करीतच नाही, सध्याचं बघायचं, सध्याचं उत्पन्न.
हो ना, पण आता आपणच आपले प्रश्न जर निर्माण केले तर मग कसं व्हायचं?
बरोबर आहे.
हा, दुसऱ्या समाजातल्या कुठल्याही घटकाला चिंता नाही, ठीक आहे ना. अरे पण तुम्ही तरी तुमची चिंता करणार, तुम्हाला बी तुमची चिंता नाही की बुवा आपलं भविष्य काय, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य काय, आपल्या शेतीचं भवितव्य काय, काहीच नाही विचार करत तुम्ही.
नाही ना चिंता. हा,
हा, सगळं आंधळेपणाने चालल्यासारखं चाललं. पैसा तरी मिळतो का? माझं म्हणणं एक आहे की बुवा जर तुम्हाला खूप पैसा मिळत असेल तर ठीक आहे ना, की तुम्हाला ते तरी मिळालं.
पैसा एवढा मिळत नाही,
पैसा नाही, तुमच्याकडे उत्पादन वाढलं की भाव दरादरा मिळतो.
भाव कमी आहे.
तर कसं आहे, 5 रुपये किलो कांदा, 50 रुपये किलो कांदा, कमी असला की 50 रुपये, जास्त झाला की 5 रुपये, काय फायदा काय त्याचा?
भावच नसतो. 5 रुपये
म्हणजे तुमचं उत्पादन वाढविलं तुम्ही, वाढून उपयोग आहे का?
वाढवून उपयोग नाही.
मग तुम्ही तुमच्या आरोग्यविषयक ज्या समस्या उभा राहायला लागल्या ह्या रासायनिक खताच्या प्रक्रियेतून, जे आपण जे वापरतो फवारण्या वगैरे सगळं जे कीटकनाशके, तणनाशके, याचा जो आरोग्यावर आणि जमिनीच्या आरोग्यावर तो वाईट परिणाम होतोय. याचा कुणीच कुठला शेतकरी त्याला विचार करायला सुद्धा वेळ नाही, हे चांगलं आहे का वाईट आहे
ते आरोग्य एवढा परिणाम व्हायला लागला की हे लोक जेवढं उत्पन्न घेते तेवढाच खर्च लोक दवाखान्यात करायला लागले जास्त.
जास्त.
त्यापेक्षा
आणि शेतीचं जे नुकसान ते तुम्ही मोजता का?
शेतीचं नुकसान आहे नाही.
आता तुमची शेती 50% नापीक झाली, सुपीक करायला तुम्हाला किती किंमत मोजावं लागणार याचं काही गणित आहे का?
ते कितीतरी वर्ष जाते त्यावेळेस सुपीक होती, असे लगेच होत नाही खतावर.
अहो, मातीचा 3 इंच थर तयार व्हायला 1000 वर्ष लागते, म्हणजे 1 इंच थर व्हायला किती वर्ष लागते?
बरं,
300 वर्ष कमीत कमी.
300 वर्ष, तेवढे वर्ष, 3 पिढ्या 4 पिढ्या,
मग ते तुम्ही सगळा गमवून बसला. हा, पिढी तर 25 वर्षाची असते, 4 त्रिक 12 पिढ्या लागतात तुम्हाला पुन्हा ती शेती त्या पातळीवर आणायला.
मग तर काय डबल पिढ्या, 12 पिढ्या. हा
कोणीच गांभीर्याने विचार करायला तयार नाही. असं सगळे बरं, सगळ्या शेतकरी संघटना कशात गुंतल्या? भाव बांधून द्या, म्हणजे सगळे शेतकऱ्याचे प्रश्न मिटले.
नाही ना, शक्यच नाही.
शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत आधी हे तर नीट समजून घेतले पाहिजे ना.
शेतकरी संघटना म्हणजे आता राजकीय संघटना आहेत त्या, त्यांना काय शेतकरी संघटना
नाही, भाव वाढून दिल्यामुळं समजा सुधरेल का शेतकरी?
नुसते भाव वाढवून दिले आणि पुन्हा इकडं ज्या लागणाऱ्या वस्तू त्याचे भाव वाढले, पुन्हा काय झालं?
हम्म.
जीवन उपयोग वस्तूचे मरणाचे भाव
एक ना एकच आहे.
आणि भाव वाढवून देणं एवढं सोपं गोष्ट नाही ना, असं आहे ना.
वाढले. नाही ना, बरोबर
भाव वाढवून देणं ही कोणत्याला किती द्यायचे काय त्याचे त्याचे अभ्यास झाले तर खूप, पण सरकार द्यायला तयार नाही.
कारण सगळ्याच्या खिशात पैसा नाही ना.
असं आहे, सरकार मध्यम वर्गाला नाराज करायला तयार नाही, कारण ते संघटित आहे.
नाही,
कांद्यावरून सरकार पडले, दिल्लीतलं सरकार एकदा कांद्यावरून पडलं होतं, आठवतंय का?
बाप नाही,
हा, एकदा कांद्याचे भाव 80 रुपये झाले ते आणि ते सरकार पडलं होतं.
हा
म्हणजे मध्यम वर्गाला तुम्ही धक्का लावू शकता का?
नाही
शेतकऱ्याला किती धक्का लावा, शेतकऱ्याला मला सांगा, इतके शेतकरी आत्महत्या करते, गांभीर्याने कोणी विचार करते का?
नाही,
किंवा शेतकरीच मुळातून कसा उभा करता येईल? ठीक आहे, मदत दिली संपली का? मदतीवर शेतकऱ्याचं जीवन उभं राहतंय का? काय किती मदत भेटणार आहे? आता हे आता महापूर झाला महाराष्ट्रात, हा जी मदत आली ती कोणत्या शेतकऱ्याला विचारला ती तुम्हाला पुरेशी आहे का?
पोहोचलीच नाही काहीपर्यंत ती.
आणि पोहोचलीच नाही, ते तर वेगळाच मुद्दा आहे की मदत पोहोचली नाही आणि दीर्घकालीन काहीच नियोजन नाही ना.
हा, काय होणार आहे ते 1 आणि 2 दिवसाची मदत देऊन काय होणार शेतकऱ्या? नाही ना, भविष्य.
तात्पुरतं अश्रू पुसण्याचं जे काम आहे ते सुद्धा 100% झालेलं नाही.
हा ती मदत तशी तुटपुंजी मदत काय कामाची?
ते सुद्धा झालेलं नाही ना, झाले का ते सुद्धा? काहीच काम नाही.
त्यांनी काय होणार आहे त्यांचं घरातलं एक आठवड्याचे उपयोग भागल, त्यानंतर काय प्रश्न?
कसं आहे, आपण सगळं दुसऱ्याला दोष देत राहतो, सरकार दोषी, आमके दोषी, व्यापारी दोषी. अरे पण आपण शेतकरी म्हणून आपण कधी एकत्रित विचार केलाय की आपलं काय चुकतंय, आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, आपल्याला कोणत्या विचाराने गुलाम केलंय, मग त्याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला पर्यायी विचार मांडणं गरजेचं आहे का नाही?
आपण बी कुणाचं चुकतो हे बी महत्वाचं लक्षात घेतात. हम्म.
काहीच नाही. शेतकऱ्याच्या डोक्यात विषयच नाही. ते बिचारा त्यांच्या हातातोंडाचा घास मिळवण्यासाठी तो इतका चिंतित आहे खरं तर. म्हणजे एका अर्थाने त्याला किती दोष द्यायचा हा जरी मुद्दा असला तर वेळ तर काढावा लागेल आपले प्रश्न सोडवायला, नाही करायचं तर भयंकर अवघड आहे.
<laughs> बरोबर आहे ना.
आता मी तर 5 वर्ष shendriya sheti करतो, मी थकलो अक्षरशः. म्हणजे एक तर मार्केट नाही, माणसं मिळत नाहीत, उत्पादनाला भाव नाही, म्हणजे एक अडचण आहे का, त्याच्यामुळे कंटाळून जातो माणूस. मी आज 5 वर्षात 6.5 लाख रुपये तोट्यात.
बरोबर.
ठीक आहे, माझं भागलं, पेन्शन होतं 10-5 रुपये म्हणून भागलं. स्वतः जर मी फक्त शेतकरी असतो, अहो विकावं लागली असती जमीन, कसं शक्य आहे ते?
मग शक्यच नाही ते.
असं
एवढा शेतकरी एवढे पैसे खर्च करू शकत नाही.
नाही, अवघड आहे. कुठे आहे शेतकऱ्याकडे एवढा पैसा?
हा, ते तुमच्याकडून दुसरं आर्थिक पाठबळ होतं म्हणून तुम्हाला ठीक होईल.
5% हा, म्हणून ते शक्य झालं नाही, तर अवघड आहे.
ते बाकीचं शेतकऱ्याला शक्य नाही.
नाही, शेतकऱ्याला अवघड आहे.
हम्म.
शेतकऱ्याला जे 10-5 रुपये राहतात ना, ती त्याची जी श्रमाची किंमत असते स्वतःची, जे स्वतः शेती करतात त्याच्या श्रमाची किंमत त्याला राहते, त्यापेक्षा जास्त काही नाही त्याच्याकडे.
हो, बरोबर.
श्रम स्वतःचे असतील तर निदान कमीत कमी तोटा येत नाही, एवढंच.
हा, समजा मेहनतीचं फळ भेटलं पाहिजे. सगळं जर दुसऱ्याच्या जीवा म्हणल्या मग शेती तर शक्यच नाही.
अवघड आहे.